अल्ला देवे अल्ला दिलावे, अल्ला दारू अल्ला खिलावे, अल्ला बिगर न कोय, अल्ला करे सोयी होय। हे शब्द आहेत जगद्गुरु तुकोबारायांचे. विठुरायाच्या भेटीसाठी आसुसलेल्या वारकरी संप्रदायाच्या सणाला म्हणजेच पंढरपूरच्या वारीला सुरुवात झाली. जगद्गुरु तुकारामांच्या पालखी सोहळ्याच्या प्रस्थानाप्रसंगी देहू नगरीत भक्तांचा जनसागर लोटतो. पहिल्या दिवशी तुकोबारायांची पालखी देहूमध्येच इनामदार वाड्यात मुक्कामास थांबते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही पालखी आकुर्डी गावाकडे प्रस्थान करते. विशेष म्हणजे प्रस्थान करत असताना देहू गावाबाहेर असलेल्या हजरत सय्यद अनगड शाह बाबा यांच्या स्मृतीस्थळी एक थांबा ठरलेला असतो. बाबा अनगड शाह आणि तुकोबा यांची जिथे भेट व्हायची त्या ठिकाणी त्यांचे अभंग गायले जातात, मानाची आरती देखील केली जाते आणि त्यानंतर ही पालखी पुढे सरकते. हा प्रसंग हिंदू मुस्लिम सलोख्याचं महत्वाचं प्रतीक मानला जातो. म्हणूनच हे अनगड शाह बाबा आहे तरी कोण, वारीच्या सोहळ्यात त्यांना इतकं महत्व का असतं, sant tukaram आणि त्यांची मैत्री कशी काय झाली, सगळंच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. तुकाराम महाराजांचे चरित्र लिहिणाऱ्या पांडुरंग बालाजी कवडे यांनी संतश्रेष्ठ tukaram maharaj या पुस्तकात अनगड शाह बाबांची एक रोचक कथा सांगितली. त्यामध्ये असं सांगितलं जातं की तुकाराम महाराजांच्या काळात चिंचवडमध्ये मोरया गोसावी नावाचे विख्यात गणपती भक्त होते. त्यांना सिद्धी प्राप्त होती. त्या काळात पुण्यात अनगड शाह नावाचे भक्तीच्या मार्गावर चालणारे एक मुस्लिम फकीर होते. एकदा अनगड शाह चिंचवडमध्ये मोरया गोसावींना भेटायला गेले आणि त्यांनी त्यांच्या वाड्याबाहेर उभं राहून भिक्षा मागितली. फक्त एक अट होती, जी काही भिक्षा मिळेल तिने अनगड शाह यांचा कटोरा भरला पाहिजे. मग भिक्षा वाढण्यासाठी गेलेल्या माणसाने कित्येकदा भिक्षा वाढली तरी कटोरा भरेना. तेव्हा त्यांना कळून चुकलं की हा कुणी साधा सुद्धा फकीर नसून कुणीतरी अवलिया आहे. मग ही गोष्ट गोसावींना सांगण्यात आली. गोसावींनी स्वतः धान्याच्या कोठारातून भिक्षा दिली, पण तरीही कितीही भिक्षा दिली तरी फकीराच्या सिद्धीमुळे कटोरा काही भरतच नव्हता. शेवटी गोसावी स्वतः बाहेर आले आणि आपल्या सिद्धीच्या जोरावर त्यांनी कटोरा भरला, पण अनगड शहाने तो लगेच रिकामा केला. त्यानंतर गोसावींनी अनगड शहाची खरी ओळख समजली आणि त्यांना त्यांनी सन्मानपूर्वक आपल्या घरी बसवलं. आता गोसावींनंतर परीक्षा घेण्याची वेळ होती तुकोबारायांची. तुकाराम महाराजांचं साधूपण आणि त्यांची कीर्ती अनगड शाह यांच्यापर्यंत कित्येकदा आली होती, म्हणून त्यांनी स्वतः जाऊन महाराजांची परीक्षा घेण्याचं ठरवलं. ते देहू गावात आले आणि तुकाराम महाराजांच्या घरी जाऊन भिक्षा मागायला सुरुवात केली. तुकाराम महाराजांनी त्यांच्या पत्नी जिजाबाईला एक नियम सांगितला होता, कुणीही भिक्षा मागायला आलं तर घरात काही असेल तर द्यावं, नसेल तर गोड शब्दात त्याला परत पाठवावं. जिजाबाई नेहमी हेच पालन करीत असे. त्या दिवशी अनगड शहाने भिक्षा मागितली तेव्हा जिजाबाईने आपल्या लहान मुलीला गंगूला सांगितलं की फकीराला पीठ दे. गंगूने आपल्या छोट्या ओंजळीत पीठ घेतलं आणि त्याच्या कटोऱ्यात टाकलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते पीठ कटोऱ्यात पडताच कटोरा भरून ओसंडून वाहू लागला. हे पाहून अनगड शाह चकित झाले. त्यांना आपल्या सिद्धीचा विसर पडला आणि ते आश्चर्याने त्या लहान मुलीकडे पाहतच राहिले. तेव्हा त्यांनी गंगूला विचारलं, तुझं नाव तुकाराम आहे का?
गंगू हसली आणि म्हणाली, तुकाराम माझे बाबा आहेत, ते कुठेतरी भजन करीत असतील. हे ऐकताच अनगडशाह थांबले नाहीत. ते तुकाराम महाराजांच्या दर्शनासाठी गेले. त्यानंतर ते वारंवार देहूला येऊ लागले. शेवटी त्यांनी आयुष्याचे शेवटचे दिवस देहूतच घालवले आणि तिथेच त्यांचं निधन झालं. त्यांची समाधी आजही देहू गावाजवळ आहे. तिची व्यवस्था तुकाराम महाराजांच्या वंशजांकडून केली जाते. तुकाराम महाराजांचे वंशज माणिक महाराज मोरे सांगतात की तुकाराम महाराजांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात सर्व धर्म समभावांचं तत्व जपलं. त्यांच्या भक्ती संप्रदायांच्या चळवळीत फक्त हिंदूच नव्हे तर इतर धर्मातील लोकांनीही खूप मदत केली. त्यामुळे देहूचं मंदिर हे फक्त जाती धर्माचं नाही तर भक्ती संप्रदायाचं प्रतीक आहे. महाराजांनी आयुष्यभर जात धर्म बाजूला ठेवून समाजकार्य केलं आणि अनेक सामान्य लोकांना आध्यात्मिक मार्ग दाखवला. त्या काळात अनगड शाह बाबा हे तुकाराम महाराजांसोबत कीर्तनालाही जायचे. त्यांच्या परस्पर संबंधात इतका स्नेह होता की तुकाराम महाराजांनी आपल्या मालकीची थोडीशी जमीन अनगड शाह बाबांना दिली होती. हीच परंपरा आजही जपली जाते. ज्या दिवशी पालखी देहूतून प्रस्थान करते त्या दिवशी पहिलं कीर्तन आणि आरती अनगड शाह बाबा यांच्या दर्ग्यातच होते. हा परस्पर सन्मान आणि धर्मांतर रहित प्रेम आजही वारीच्या परंपरेत जिवंत आहे. राज्यात अनेक ठिकाणी हिंदू मुस्लिमांचे वाद आणि तेढ निर्माण झाल्याचं आपण पाहतो. मात्र या प्रकारच्या वादांचा पालखी सोहळ्यावर किंवा अनगड शाह बाबांच्या दर्ग्यावर कोणताही परिणाम झालेला नाही आणि होणारही नाही. अनगड शाह बाबा दर्ग्याचे एक भाविक सुहेल अत्तार सांगतात की माझे आजोबा अब्दुल अत्तार माळकरी होते. ते प्रत्येक एकादशीला उपवास करत आणि दरवर्षी आषाढी वारीला सहभागी होत असत. आमचं बाबांवर जितकं प्रेम आणि श्रद्धा आहे तितकीच भक्ती आम्ही संत तुकाराम महाराजांवरही दाखवतो. सुहेल अत्तार यांचे हे शब्दच दाखवून देतात की धर्म वेगळे असले तरी श्रद्धा एकच असते. अनगड शाह बाबा आणि sant tukaram maharaj यांच्या भक्तीत हिंदू मुस्लिमाचं नाही तर माणुसकीचं नातं आहे. हीच ती पंढरपूरच्या वारीची खरी ओळख, जिथं जात पात, धर्म, भाषा, वय, लिंग काहीच अडथळा ठरत नाही. इथं फक्त भक्तीचं आणि प्रेमाचं, समतेचं गाणं गायलं जातं. tukaram maharaj आणि अनगड शाह बाबांसारख्या थोर संतांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं की माणुसकीचा धर्मच सर्वश्रेष्ठ असतो. त्यांच्या मैत्रीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.